अरे अश्लेषा, बरं झालं भेटलीस. मला ना तुझी एक मदत हवी आहे.
नक्की कशात ते तर सांग.
अगं मला ना परदेशात शिकायला जायचंय आणि त्यासाठी मला एज्युकेशन लोन घ्यायचंय. तुला माहिती आहे, मागच्या वेळी तू इंस्टाग्रामवर एक एज्युकेशन लोनवर व्हिडिओ पोस्ट केलेलास, मला त्याबद्दलच जाणून घ्यायचंय.
हो, पण नक्की कसली माहिती पाहिजे?
अगं कर्ज घेतलं तर लवकरात लवकर ते कसं फेडलं पाहिजे याबद्दल मला माहिती हवी.
सांगते. तुझ्या शैक्षणिक कर्जाचं रिफायनान्सिंग कर, मग व्हेरिएबल रेटचं कर्ज आधी भर आणि त्यानंतर कर्जाच्या परतफेडीसाठी उत्तम अशी योजना निवड. आणि जेव्हा तू शिक्षण घेत असशील तेव्हा तू एकीकडे पार्ट टाइम जॉबसुद्धा शोध, म्हणजे शिक्षणसुद्धा सुरू राहील आणि इन्कम सोर्ससुद्धा.
हो, हे सर्व मी नक्की लक्षात ठेवेन.
आणि हे इतकंच नाहीये, तर अजूनही यात बरंच काही आहे, जसं की कर्जमाफी कार्यक्रमाबद्दल जाणून घे. यानंतर एज्युकेशन लोन घेण्यापूर्वी अनेक संस्थांनी ऑफर केलेल्या व्याजदर आणि परतफेड या पर्यायांची तुलना कर. तू एखाद्या तज्ज्ञाशी देखील संपर्क साधू शकते. मुळातच एज्युकेशन लोन घेण्यापूर्वी तुला उच्च शिक्षणासाठी किती पैसे लागतील हे सुद्धा तपासून घे. आणि हो, हे मी सगळं सांगितलेलं कळलं नाही तर?
हो, माहिती आहे मला. mahamoney.com वर जाऊन सर्च करायचंय, बरोबर?
अरे वा, शिकलीस की.
मला माहिती आहे आणि हे पण माहिती आहे की mahamoney.com वर हिंदी, मराठी आणि इंग्लिश तिन्ही भाषांमध्ये माहिती मिळते.
हिला तर आता सगळी माहिती मिळाली. तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर mahamoney.com या मराठी वेबसाईटला भेट द्या आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.